तर मित्रांनो, आजची स्टोरी आहे जे की माझ्याच मित्राने मला सांगितली तीच तुम्हाला मी शेअर करत आहे. तो स्वारगेटवरून सोलापूरला बसने निघाला होता, एसटीने. तो निघाल्यानंतर ना पुढं गेल्यानंतर त्याला तिकीट काढण्यासाठी कंडक्टर येतो. तिकीट वगैरे काढतो. तिकीट काढल्यानंतर ना तो कानात हेडफोन घालतो. हेडफोन घातल्यानंतर ना तो आपल्या धुंदीत चाललेला असतो. फुल गाण्याचा आवाज केलेला असतो. त्याला काही बाहेरचा आवाज येत नसतो. अचानकमध्ये मोठासा आवाज त्याच्या कानात पडतो. कानामधला एक हेडफोन बाहेर काढतो. बाहेर हेडफोन काढल्यानंतर अजून इकडं तिकडं आवाज येतो का पाहतो, पण त्याला बाहेरचा काय आवाज येत नाही, काय नाही. मग परत तो हेडफोन लावून परत फुल आवाजात तो गाणे ऐकत असतो. परत त्याला मोठा आवाज येतो. तो 2 मिनटं घाबरतो. मग तो गाणे बंद करतो आणि हेडफोन तसाच कानात ठेवतो. मग अचानकमध्ये मोठा परत आवाज येतो. मग फुल घाबरतो तो. मग त्याला लक्षात येतं की हे काहीतरी तर आहे 100% भुताटकी. मग तो फुल घाबरल्यानंतर मग कंडक्टरपाशी बसण्यासाठी जातो आणि मग माघारी वळून पाहतो तर त्या सीटपाशी कोण आहे का बघण्यासाठी मागं वळतो. तर तिथे एक अशी लेडीज बसलेली असते. तो अजून घाबरतो. तो म्हणतो, आता तर कोण नव्हतं त्या सीटवर, अचानक कोण आलं? तो पाहिल्यानंतर खूप घाबरतो. तो म्हणतो, हे कोण लेडीज आहे कंडक्टर? कंडक्टर म्हणतो, मला काय माहिती कोण लेडीज आहे, ती काय माझ्या घरी चालली का? चालली असेल ती कुठंतरी, तुला काय करायचं आहे, पाठवायचं का म्हणतो त्याला. तर तो म्हणतो, तसं नाही, ही आता तिथं बसाय नव्हती, अचानकमध्ये कसं काय आली? म्हणला, मग कुठली आहे ती तेव्हा ती अचानकमध्ये? आणि मग परत लक्षात येतं कंडक्टरच्या की ही लेडीज तर खरंच नव्हतीच, मग अचानकमध्ये हे कुठली लेडीज आली, कारण हिने माझ्याकडून तिकीट बी काढलेलं नाही अजून. मग कंडक्टर बी जरा घाबरतो. कंडक्टर म्हणतो, तिथं जाऊ नको, तिच्यापाशी कोण असन ते असन, लेडीज आहे, रात्रीचा विषय आहे, जाऊ नको तिच्यापाशी. आणि थोडं पुढं गेल्यानंतर ना तो बघतो तर काय ते लेडीज त्या बसमध्ये नसतेच. हा फुल घाबरतो. फुल घाबरल्यानंतर कंडक्टरला म्हणतो, तिथं आता ही लेडीज तिथं होती, मग कुठं गेली? कंडक्टर बघून फुल चक्क होतो. मग त्याला बी कळतं की यायला ही लेडीज तिथं बसलेली कुठं गेली काय. मग फुल घाबरल्यानंतर मग तो कंडक्टर म्हणतो, डोक्याला लय लोड घेऊ नको, अशा गोष्टी आमच्यात वर्षात 2 वर्षात कधीतरी होत असतात, जी आज घडली. अशी कितीतरी येतात. संध्याकाळचा प्रवास म्हणजे खूप धोकादायक असतो. तू लय जास्त लोड घेऊ नको, टेन्शन घेऊ नको. आणि मग सोलापूर येतं आणि तो उतरतो सगळं मित्रांनो. उतरल्यानंतर ना तो घरी गेल्यावर खूप ताप येतो त्याला. तो 2-3 दिवस घरीच आजारी असतो. मग घरी हा सगळा प्रकार सांगतो. घरचे जरा त्याला बाहेरचं वगैरे बघायला जातात. मग सगळा देवाचं करून घेतात ते. आणि मग फायनली तो बरा होतो मित्रांनो. बरा झाल्यानंतर ना तो आज बी एसटीत बसायला खूप घाबरतो मित्रांनो. तर अशाच चांगल्या नवनवीन स्टोऱ्यांसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.